नमस्कार. आज आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून स्वाभिमान जागवला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन सर्वांना हक्काची ओळख करून दिली. शौर्य, स्वाभिमान आणि धर्मनिष्ठेचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज आणि बुद्धी, समता, मानवतेचे प्रतीक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकाने तलवारीने लढा दिला तर दुसऱ्याने लेखणीने क्रांती घडवली. एकाने स्वराज्य दिले तर दुसऱ्याने सर्वांना संविधानाच्या माध्यमातून आत्मसन्मान दिला. या दोन थोर महापुरुषांनी समाजाला दिशा आणि देशाला ओळख दिली. शिवाजी महाराजांचे शौर्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आपले प्रेरणास्त्रोत आहेत. या दोन थोर विभूतींच्या जीवनातून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांच्या कार्यातून आपल्याला धैर्य, संघर्ष, स्वाभिमान, समता, ज्ञान आणि संघर्षाची प्रेरणा मिळते. या शिव भीम जयंतीनिमित्त आपण त्यांचे विचार आचरणात आणण्याची प्रतिज्ञा करूया. आपली खरी श्रद्धांजली म्हणजे त्यांचे विचार आचरणात आणणे हे आहे. तर या शिव भीम संयुक्त जयंतीनिमित्त आपण एक संकल्प करूया की मी न्यायासाठी उभा राहीन, समतेसाठी लढेन आणि सत्यासाठी जगेन. जय शिवराय, जय भीम, जय भारत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असं आता हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.